आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काँक्रीटच्या रस्त्याला डांबराचा मुलामा, संबंधित ठेकेदाराची चौकशीची मागणी. विरगाव साक्री ते शिर्डी या महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्गावरील सटाणा ते ताहाराबाद दरम्यानच्या काँक्रीट रस्त्यावर गेल्या काही महिन्यांपासून ठिकठिकाणी खड्डे पडल्याचे चित्र दिसत आहे. या खड्ड्याची डागडुजी करण्यासाठी संबंधित ठेकेदाराकडून डांबर टाकून वरवरचा मुलामा देण्यात येत असल्याने नागरिक आणि वाहनधारकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. हा रस्ता काही वर्षापूर्वी सर्वसाधारणपणे वीस वर्ष आयुष्यमान असलेला काँक्रीट रस्ता म्हणून बांधण्यात आला होता. मात्र फक्त दोन ते तीन वर्षातच ठिकठिकाणी फटी, खड्डे आणि उखडलेले भाग दिसू लागल्याने रस्त्याच्या गुणवत्तेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. संबंधित विभागाकडून नियमित देखभाल न केल्यामुळे आणि निकृष्ट दर्जाच्या साहित्याच्या वापरामुळे या परिस्थितीला कारणीभूत असल्याचा आरोप स्थानिकांकडून होत आहे. सटाणा ताहाराबाद हा मार्ग शिर्डीकडे जाणाऱ्या भाविकांसह नाशिक, धुळे, अहमदनगर आणि जळगाव जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. या मार्गावर दररोज शेकडो वाहने, मालवाहू ट्रक, एसटी बस आणि खासगी वाहनांची वर्दळ असते. त्यामुळे रस्त्याच्या दुरावस्थेमुळे वाहतूक धोकादायक झाली असून अपघाताची शक्यता वाढली आहे. वीस वर्ष टिकणारा कॉन्क्रीट रस्ता असा का असतो का, असा प्रश्न उपस्थित करत नागरिकांनी संबंधित ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. कॉन्क्रीट रस्त्यावर डांबर टाकणे ही तात्पुरती उपाययोजना असून ती तांत्रिकदृष्ट्या चुकीची असल्याचे अभियंते सांगतात. कारण अशा पद्धतीने खड्डे बुजविल्यास काही दिवसातच डांबर निघून पुन्हा पूर्वस्थिती निर्माण होते. दरम्यान संबंधित विभागाकडून पावसामुळे झालेल्या नुकसानीची प्राथमिक दुरुस्ती केली जात आहे. लवकरच कायमस्वरूपी दुरुस्ती केली जाईल असा दावा करण्यात येत आहे. मात्र नागरिकांचा ठाम सूर असा आहे की केवळ दुरुस्ती नव्हे तर रस्त्याच्या गुणवत्तेची स्वतंत्र चौकशी व्हावी आणि दोषी ठेकेदारांवर कारवाई करावी. महामार्गाच्या या दुर्दशेमुळे शासनाच्या पायाभूत सुविधा विकासाच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. रस्त्यावरील डांबराचा हा मुलामा केवळ खड्ड्यांवर नव्हे तर जबाबदारीवरही झाक घालणारा असल्याची कुजबूज नागरिकांत सुरू आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.